आपण गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या उत्साही वातावरणात साजरा होणारा गणेशोत्सवाच्या आपणा सर्वांना अगदी मनापासून भगवतमय शुभेच्छा. तर या निमित्ताने जाणून घेऊ गणपतीची मूर्ती आपल्याला जीवनाचे मार्गदर्शन करणारी कशी ठरते. चला तर पाहूया गणेशाचे मार्गदर्शक रूप.
जीवनाचे मार्गदर्शक गणपती. मोठे मस्तिष्क, उच्च विचारसरणी, लहान नेत्र लक्ष केंद्रित राहावे. मोठे कर्ण श्रवणक्षमता वाढवा. पारा मोहमायेची सारी बंधने कापून टाका. लहान मुख कमी बोला. मदतगार आणि लवचिक बना. दोर लक्ष्य गाठण्यासाठी आशीर्वाद अध्यात्माच्या मागणी सर्वोच्च स्थानी पोहोचण्यासाठी आशीर्वाद व सुरक्षा. मोठे पोट चांगल्या- वाईट गोष्टी पचवून टाकण्यासाठी प्रसाद. चांगल्या कर्माचे फळ चांगलेच असते. मूषक लोभावर स्वारी करून त्यावर नियंत्रण मिथ्या आणि त्यास स्वतःवर प्रभावी होऊ देऊ नका.